Samarth furniture and mall Gudi Padwa महोत्सव दोन हजार एकोणावीस तीन एप्रिल ते सात एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत पाच ते साठ टक्केपर्यंत झिरो टक्के व्याजदरानं आणि एक रुपये डाऊन पेमेंटमध्ये भव्य डिस्काउंट आणि exchange offer. Samarth furniture and mall, Flora township समोर, सह्याद्री मोटर शेजारी, घुलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याण्णव वीस शहाण्णव आणि पंच्याण्णव बावन्न पंच्याहत्तर सतरा सत्तावीस. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे अज्ञात हल्लेखोरांनी तरुणावर कोयत्यानं वार करून त्याचा निर्घृण खून केला. बुधवारी रात्री नऊच्या सुमारास ही घटना घडली. दिनेश गोरख दिवटे वय पंचवीस असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. दिनेश हा बुधवारी रात्री नऊ वाजता त्याच्या घराजवळ उभा होता. याचवेळी चेहऱ्याला रुमाल बांधलेले मोटारसायकलवरून चार हल्लेखोर आले. त्यांनी अचानक दिनेश याच्यावर कोयत्यानं हल्ला केला. तर अचानक झालेल्या हल्ल्यामुळे दिनेश याला काहीच प्रतिकार करता आला नाही. अंगावर गंभीर वार होऊन रक्तस्राव झाल्यामुळं दिनेश याचा जागीच मृत्यू झाला. तर घटनास्थळावरून हल्लेखोर तात्काळ फरार झाले. ही घटना समजताच ग्रामस्थांनी नगर तालुका पोलिसांना माहिती दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे यांनी पथकासह घटनास्थळी जाऊन पंचनामा करत घटनेची नोंद केली. या घटनेमुळे अकोळनेर परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान पोलिसांनी हल्लेखोरांच्या शोधासाठी नगर तालुका परिसरामध्ये पथकं रवाना केली आहेत. हा खून कोणत्या कारणामुळे झाला हे अद्यापपर्यंत समोर आलं नाहीये.
साडेआठ वाजेच्या सुमारास दिवटे वस्तीवर दिनेश दिवटे याची चार अज्ञात मारेकऱ्यांनी त्याच्या राहते घरामध्ये त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करून, अतिशय गंभीररित्या वार करून त्याला जखमी केले व त्यातच त्या, त्याची प्राणज्योत मावळली. सदर घटना घडल्यानंतर आपले जिल्हा परिषद सदस्य संदेशजी कारले यांचा मला लगेच फोन आला आणि आम्ही वरिष्ठ अधिकारी कलवानिया सर, जैन सर व सर्व नगर तालुका police station staff, L C बीचा स्टाफ या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनिटात हजर झालो. सदरची घटना अतिशय दुर्दैवी अशी घटना होती आणि ते करताना आम्ही त्वरित त्या ठिकाणाहून मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यानंतर डॉक्टरने डिक्लेअर केल्यानंतर ज्या काही पुढील ज्या काही तपासाच्या बाबी आहेत त्या एकही पोलीस न थांबता न झोपता अद्यापपर्यंत चालू आहे आणि ज्या काही गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी मिळाल्या, काही क्लूज मिळाले, त्या अँगलनी तपास रात्री सुरू झालेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन team, S D P O सरांच्या कार्यालयाची एक टीम व स्थानिक पोलीस स्टेशनची एक टीम, अशा चार टीम चार स्तरावर रात्रीपासून तपास करत आहे.
दीपक कासवासह Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.